म्हणजे पाय, म्हणजे असं पाय ध्यान लागते, म्हणजे तुम्हाला झाड झुडपं दिसत नाही तुम्हाला. तिथं लागते. मग हे 10-20 करोड रुपये खर्च कोण लावणार आहे सभेला?
तो सगळा पैसा गिसा सगळा लोकांनी लावून ठेवला आहे.
हां, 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 हां.
पण ते पब्लिकमुळं घाबरून राहिले सभा घ्यायला.
असं काय?
10 करोड पब्लिक सांभाळन कोण?
अरे बाप रे बाप रे बाप. मग मला 1 करोड मला सुरक्षा पाहिजे मला.
1 करोड?
हो, कमांडो, CRP, SRP.
हा, मग तेच तर, तिथंच तर झालं.
1 करोड मला सुरक्षा पाहिजे.
बरोबर आहे ना. 1 करोड कमीत कमी सुरक्षा पाहिजे.
हो ना, हो ना, हो ना. तर बरं तू सांगितलं मला. म्या 100 कमांडोची मागणी केली ती अमरावतीवाल्यांना.
काहीच नाही होत 100 मध्ये.
हो. आणि म्हणलं हायकोर्टात पत्र मला.
काहीच नाही होत, पक्ष एवढा वाढला आहे.
हां, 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 हां.
का कमीत कमी 1 करोड हे पाहिजे तुम्हाला.
सुरक्षा.
सुरक्षा.
आणि मला वाटतं मग 1000-2000 एकर ज्या मारले प्लॉट पाहिजे सभेला.
हो. पाहिजे म्हणजे पाहिजेच ना.
हो. म्हणजे राष्ट्रीय एकता विचार मन पक्षाचा म्हणजे तू एक, तू म्हणजे पुरा इंडिया घुमला, पुरा तू वर्ल्ड घुमला तू, तर म्हणजे कशी त्या, म्हणजे जे अमेरिकनचे ट्रम्प आहे, ट्रम्प त्यांचं काय नाव, वाट त्यांचं काय नाव आहे?
ट्रम्प.
हां, ट्रम्पचं तुझं झालं का बोलणं?
हा.
हां, ट्रम्पचं बी जॉन्सन मला जन्मी झालं का चीनचं बोलणं तुझं?
सगळे सोबत झालं.
काय म्हणे, सभे को इतने लोग आ सकते बोले.
हो.
10 करोड.
10-20 करोड.
अरे बाप रे बाप रे बाप.
हमने अंदाजा निकाला बोले.
हाँ, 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 हाँ.
10-20 करोड पब्लिक आएंगी.
क्या मान. तर आपल्याला आवाहन करावं लागेल ना मग आपल्याला की भाई सभी लोग, हमारी जो सभा होने वाली है भारत के कोई भी कोने में, तो कुछ पब्लिक यहाँ इतनी बैठने की यहाँ व्यवस्था है, बाकी लोग हमारे टीवी में हमारा भाषण सुने.
हो. हा, आपण काय करू, प्रत्येक गावात मोठ्या मोठ्या स्क्रीन लावू.
नाही, नाही, पण जो मीडिया बोलतो का नाही प्रत्येकाचा?
हो, हो.
हिंदी में मीडिया बोलतो आणि मराठी मीडिया बोलतो का नाही? पेपरमध्ये 2-4 दिवस बातमी झाली पेपरला. ते सांगायला लागेल ना लोकांना की बुवा, सिर्फ पब्लिक को सिर्फ 10 लाख लोगों की बैठने का व्यवस्था है.
हो.
बाकी लोग आप टीवी में हम जब सभा करेंगे तो आप ये तारीख को ये टाइम पर अपने टीवी लगा के बैठना, हम क्या बोलने जा रहे हैं देश के लिए, बच्चों के लिए, तो आपको आज सुनना पड़ेगा.
बरोबर आहे.
इतनी लोग आप आए मत. आना है तो घर का एक ही आदमी आइए.
हो, बरोबर आहे.
घर का एक ही आदमी आइए, चार चार पाच पाच जने मत आइए.
हा, त्याची जेवणाची व्यवस्था?
तिथं जेवणाची व्यवस्था, तिथं ज्या माल तिथं ढोमणे टाकून फेकून द्यावं जेवण खाता खाता. <laughs> गंज मंज प्लेटा मिलेटा. हा?
कोणी भाजी घेऊन पयाची होय.
अरे गंजच घेऊन पाहिजे राहिली सभा ज्या माय. लोक अंधे करता बाबा, जेवण जेवण ठेवून.
कोणी डोक्यावर पोया घेऊन पयाचं होय.
नाही, नाही, ते भलतं काम नाही, जेवण नाही ठेवावं लागत.
माय बी जेवण नाही ठेवा काय?
नाही, नाही, नाही. कुठं आपलं करतो बाबा.
पोहे गिहे?
काहीच नाही. सांगायला लागते, अपने अपना सूखी रोटी हो, रोटी और बेसन लेके आइए और साथ वहाँ बैठ के खाइए।
हो काय?
हाँ, और साथ पानी भी साथ में लाइए, या पानी भी नहीं मिलेगा, कुछ भी नहीं मिलेगा।
सिर्फ भाषण सुनो.
भाषण सुनो देश के लिए, हम क्या बोलना चाहते हैं करके।
लोक येईन मग बिना जेवल्याचे, जेवणाचे?
बाहेर आते शूद्र मुद्रा आणते बांधून.
नाही?
मा, रमेश भाऊ खंडारे भाषण राष्ट्रीय एकता विचार म्हणतो दादा, मोठ्या भाऊ, अतुलदा.
काय सांगा भाऊजी?
मग? अरे भाषण होय काय? देश को बचाना राष्ट्रीय एकता विचार माय. देश को नहीं बचाया तो अन्य पक्ष.
जेवण ठेवावंच नाही.
नाही, जेवण नाही ठेवावं.
लोक धिंगाणा करून टाकतात.
नाही, नाही, जेवण कुठं ठेवतं बुवा?
कोणी कोणाच्या कपड्यावर भाजी फेकत.
ते रमेश भाऊच्या भाषणाला असा, रमेश भाऊच्या लोक कार्यक्रमाले त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे बिचाऱ्यांचं. सुरक्षित झालं पाहिजे, सुरक्षित गेले पाहिजे घरी.
बरोबर आहे.
हा.
फक्त कढीच ठेवली तर?
काहीच नाही, कढी नाही ना, भजी नाही ना, आलू नाही ना, चिवडा नाही, काहीच नाही.
एक एक कप कढी.
नाही, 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 काहीच नाही. ते लफडा करणार नाही पुढं.
चहाच्या वाटची कढी.
नाही, नाही, कुठं लफडा करत बसता?
चहा काही द्याव नाही, कढी एक एक कप.
नाही, नाही, भलता नाही कर लागा. अरे रमेश भाऊ खंडारे सभा होय ना बाबा, अजून अरे सभा होय काय?
कढी कॅन्सल, ताक नाही सांगू का?
काहीच नको सांगू. कढी नाही, दही नाही, लसण नाही, अद्रक नाही, जिरं नाही, संभार नाही आणि मीठ नाही. आणि ते बिचारे आपल्या आपल्या भाकरी.
ठीक आहे भाऊ.
व्हेरी गुड. जय हिंद, जय भारत.